शिर्डी येथील स्वामी विवेकानंद नगरमध्ये राहणारा विकास रमेश गोंदकर याच्यावर काही जणांनी धारदार शस्त्राने हल्ला केला आहे. शिर्डीतील रिंग रोड आदर्श शाळेच्या परिसरात मंगळवारी दुपारी चारच्या सुमारास हा प्रकार घडला. किरकोळ भांडणाच्या कारणावरून हा वाद झाल्याचे समजते आहे. हल्लेखोरांनी विकासच्या पोटावर शस्त्राने तीन वार केले. त्यास तात्काळ उपचारार्थ साईबाबा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याची प्रकृती गंभीर असल्याचे समजते आहे. यानंतर पोलीस निष्क्रिय असल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी घोषणाबाजी केली. ते नगर मनमाड रस्त्यावर उतरले. पंधरा मिनिटे रास्ता रोको करण्यात आला. पोलीस निरीक्षक सुरेश इंगळे रास्ता रोको ठिकाणी पोहोचले. त्याचबरोबर राहता कोपरगावचे पोलीसही दाखल झाले होते. रात्री दहा पर्यंत आरोपींना अटक व्हावी, आरोपींचे मित्र आणि नातेवाईकांना चौकशीसाठी ताब्यात घ्यावे, आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. पोलिसांकडून या मागण्या पूर्ण न झाल्यास बुधवारी सकाळी शिर्डी पोलीस ठाण्यासमोर नगर मनमाड रस्त्यावर रास्ता रोको करण्याचा इशारा देण्यात आला. तर पोलीस निरीक्षक इंगळे यांनी आश्वासन दिल्यानंतर रास्ता रोको थांबवण्यात आला. यानंतर या घटनेतील दोन अल्पवयीन आरोपींना तासाभराच्या आत पोलिसांनी अटक केली आहे. मात्र इतर आरोपी फरार झाले आहेत.
विकास गोंदकर या तरुणावर सचिन आणि साई या दोन तरुणांनी या रोडवर का चकरा मारतो अशी विचारणा विकासने केल्यामुळं त्या सचिन आणि साई यांनी त्याच्यावर वस्तारानं वार केल्याची घटना आज संध्याकाळी घडलेली आहे. त्या अनुषंगानं तात्काळ पोलिसांनी दखल घेऊन आपण भादवी तीनशे सात म्हणजे खुनाचा प्रयत्न करणे हा गुन्हा दाखल केलेला आहे. आपण त्याची अतिशय गंभीर दखल घेऊन तात्काळ आटो आरोपींचा सर्च घेण्याचा चालू केलेला आहे. वेगवेगळी पथकं त्या ठिकाणी रवाना केलेली आहेत आणि लवकरात लवकर आरोपींना अटक करून कठोर कायदेशीर कारवाई करत आहोत. एकूण दोन आरोपींनी प्रत्यक्ष गाडी गाडीवर जाऊन हल्ला केला होता, पण आणखी दोन आरोपी त्याच्यासोबत होते असं नाव समजतात आहे. त्या दृष्टीने तपास करून कायदेशीर कारवाई करत आहोत. आता आपल्याकडे एक आरोपीला आपण ताब्यात घेतलेला आहे आणि इतर आरोपींचा देखील शोध सुरू आहे.
प्रतिनिधी ललित घोरपडे आणि किरण सोनवणेसह सुचिता कुलकर्णी, एस पी चोवीस तास, शिर्डी.